हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहे कोथिंबीर वडी. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही कोथिंबीर वडी आहे. खूप खमंग अशी झालेली आहे. चला तर मग वेळ न घालता कृतीला सुरुवात करू. इथे मी एक जुळी छान कोथिंबीर घेतली आहे, त्याला छान निवडून घेतलं आहे. त्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यामधलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. कोरडी आपली कोथिंबीर असली पाहिजे, त्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात असता कामा नये. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी निथळल्यानंतर व्यवस्थित असं त्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बारीक बारीक आपल्याला हे कोथिंबीर कट कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी संपूर्ण कोथिंबीर कापून घेत आहे. छान आपल्याला चिरून घ्यायचं आहे. व्यवस्थित चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे किंवा कापून घ्यायचं आहे. छान या पद्धतीने बारीक अशी मी ही कोथिंबीर कट केली आहे. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण कोथिंबीर मी या पद्धतीने कापून घेत आहे. चिरलेली कोथिंबीर आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायसाठी एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, त्यानंतर एक चमच जिरे टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. छान हे वाटलं आहे, बघू शकता. त्यानंतर कोथिंबीरचं बाउल घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचे पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक चम्मच आपण वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये धनेपूड टाकून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच धनेपूड टाकले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चम्मच आपल्याला इथे हळद टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चम्मच पांढरे तीळ टाकून घेतले आहे आणि हे संपूर्ण जिन्नस आपल्याला कोरडे असतानाच कोथिंबीरमध्ये आपल्याला व्यवस्थित असे हाताने चोळून चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे मसाले आणि बेसन पीठ कोथिंबीरला लागले पाहिजे या पद्धतीने हे चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला सैलसर असं गोळा बनवून घ्यायचा आहे. हा आपल्याला गोळा सैलसर बनवायचा आहे. छान या पद्धतीने थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि सैलसर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकतो या पद्धतीने. त्यानंतर छान आपल्याला एक लंबाट आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने छान मी करत आहे. व्यवस्थित असं लंबट आकाराचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. या गोळ्याला आपल्याला वाफासाठी एक चाळण लागणार आहे. त्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि जो आपण गोळा तयार केला आहे त्याला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. चाळणीलासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि पाणी छान गरम झालं आहे. दहा मिनटं पाणी गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे चाळण आपल्याला ठेवून द्यायचे आहे आणि पंधरा मिनटं मंद आचेवर आपल्याला हे वडी वाफवून घ्यायची आहे. छान पंधरा मिनटं झालेलं आहे आणि याला काढून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी छान वाफवली गेलेली आहे. पंधरा मिनटात व्यवस्थित असे वाफवले जाते. हे काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायसाठी ठेवायचं आहे. छान कोथिंबीर वडी थंडी झाली आहे, बघू शकता. त्यानंतर आपण याला कट करून घेणार आहोत. याच्या आपण वड्या पाडणार आहोत. छान व्यवस्थित असं शिजल्यामुळे व्यवस्थित अशा वड्या पडल्या जातात. छान या पद्धतीने आपल्याला हे वड्या पाडून घ्यायच्या आहे. इथे मी संपूर्ण वड्या अशा कट करून घेत आहे. हलक्या हाताने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे किंवा कापताना काळजी घ्यायची आहे, त्यामुळे वड्या तुटू शकतात. छान या पद्धतीने मी संपूर्ण वडी कट करून घेतली आहे. तुम्ही या मी अशा वड्या बनवून फ्रीजमध्ये आठ दिवस डब्यामध्ये पॅक डब्यामध्ये हे भरून सुद्धा ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला तळायचं असेल तेव्हा तुम्ही याला तळू शकता किंवा डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय देखील करू शकता. तुम्ही अशा शॅलो फ्राय देखील आणि डीप फ्राय देखील करू शकता. छान मी गॅसवर कढई ठेवले आहे आणि तेल गरम झाल्यानंतर हे वड्या आपल्याला सोडून घ्यायचे आहे. बुळबुळी शांत होईपर्यंत एक साईड होऊ द्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपल्याला हे टर्न करून घ्यायचं आहे. अशा तुम्ही वाफवलेल्या कोथिंबीरच्या वड्या फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस आरामात ठेवू शकता. बंद डब्यामध्ये हे ठेवून द्यायचं आहे आणि जेवणाबरोबर सर्व करायच्या वेळेस आधी काढायचे आहे आणि गरमागरम तळायचे आहे किंवा शॅलो फ्राय देखील तुम्ही करू शकता. जेवताना आपण ह्या जर वड्या खाल्ल्या तर अगदी आपलं जेवण रुचकर बनतं आणि आपल्या ताटाची शोभा देखील वाढते. त्यामुळे अशा कोथिंबीर वड्या बनवून तुम्ही फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस आरामात ठेवू शकता. छान एक साईड होऊ द्यायचं आहे, व्यवस्थित असं एक साईड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपल्याला हे टर्न करून घ्यायचं आहे आणि छान गोल्डन रंग येईपर्यंत, हलकासा असं गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अगदी बाहेरून आपली कुरकुरीत अशी वडी तयार होते आणि आतून अगदी सॉफ्ट अशी आपली कोथिंबीर वडी तयार होते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. कोथिंबीर वडी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. छान दोन्ही साईडला आपल्याला हे गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने संपूर्ण वड्या मी तळून घेत आहे. छान रंग आलेला आहे, सुरेख असा रंग झाला आहे आलेला आहे. छान कोथिंबीर वडीला आपल्या छान हे संपूर्ण असं मी कोथिंबीर वड्या तळून घेते बघा या पद्धतीने. आणि तुम्ही हे असेसुद्धा ह्या कोथिंबीर वड्या नुसत्याच खायला अगदी टेस्टी लागतात. तळून खाल्ल्यानंतर सुपर टेस्टी लागतात आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.